सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा ही वेस्टर्न कॉस्ट्यूम घालून आता सीमाला साध्या साडीत आता पार्टीमध्ये घेऊन येते. तेव्हा रमा आणि सीमाला बघता सर्वांना मोठा धक्का बसतो, तर अय्याजीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. सर्वजण आता रमा आणि सीमाकडे बघत असतात. सर्व झाल्यावर आता सार्थक अनाऊन्समेंट करतो की आता अखेर या क्षणाची आपण वाट बघत होतो, तो क्षण आलाय आणि आता विनर घोषित करणार आहोत आपण. तर आता अय्याजी आणि शशिकांत खूप खुश झालेले असतात आणि हा विनर अवॉर्ड आपल्यालाच मिळणार असे आता त्यांना वाटू लागते. तेवढ्यात आता सार्थक अनाऊन्समेंट करतो की आजच्या पार्टीचा या विनर आहे. तर लगेच सार्थक म्हणतो की आनंदी, तूच सांग. आणि लगेच आनंदी बोलते की आजचा विनर आहे रमा अक्षय मुकादम. ते नाव ऐकताच आता अय्याजीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. रेवाचा चेहरा पडलेला असतो, तर शशिकांतचे तोंड बारीक झालेले असते आणि अक्षय आनंदाने वेडापिसा होऊन आता टाळ्या वाजवतो. लगेचच आनंदी पुढे येऊन रमाला पार्टीचे विनरचे गिफ्ट देते. तर आता अक्षय टाळ्या वाजवतो ते बघून आता शशिकांत विचार करतो की अक्षय हा रमासाठी टाळ्या वाजवतोय आणि रेवाबरोबर प्रेमाचे नाटक करतोय, हे मी आता लवकरच शोधून काढील. त्यानंतर आता अक्षय हा रमासोबत डान्स करू लागतो आणि अक्षय रमाला म्हणतो की माझी दोन वेण्या असणारी पण आता मोकळे केस सोडणारी रमा मला खूप आवडते. तर रमा म्हणते की मी तुम्हाला म्हटलं होतं ना असं काही बोलायचं नाही म्हणून. इकडे आता सार्थक हा सुद्धा आनंदीसोबत डान्स करू लागतो. तर सार्थक म्हणतो की मी सुद्धा आनंदी तुझ्यासोबत डबल लग्न करणार आहे दुसऱ्यांदा. तर लाजूनच आनंदी म्हणते की तुमचं तर काही पण. तर इकडे जान्हवी ही आनंदसोबत डान्स करते आणि शशिकांत आता सीमाकडे डान्स करण्यासाठी बोलतो. तर सीमा म्हणते की मला नाही जमत, मला चक्कर येईल. शशिकांत म्हणतो मला माहीत आहे, पण आता कर माझ्यासोबत डान्स. तर आता इकडे डान्स करत असताना शशिकांत हा सीमाला गरक्या मारायला लावतो आणि आता सीमाला चक्कर येऊ लागते. इकडे रमा अक्षयला म्हणते की तुम्ही माझ्यासोबत काय डान्स करता, ते रेवा तिकडे तुमची वाट बघते, जा तिकडे. तर अक्षय म्हणतो की अरे यार नको ना मला तिकडे तिच्याकडे पाठवू. नाविलाजाने आता अक्षय हा रेवाकडे येतो आणि म्हणतो की रेवा किती सुंदर दिसते, चल डान्स करूया. तर रेवा सुद्धा खूप खुश होते. रेवा म्हणते की अक्षय तू फक्त माझा आहे आणि आता काही जरी झालं तरी तुला मी मिळवणारच. अक्षय म्हणतो एक्झॅक्टली रेवा. त्यानंतर आता इकडे सार्थक आणि आनंदी हे रमाकडे येतात. तर रमाला म्हणते की खरंच तू खूप सुंदर दिसतेस रमा आणि खूप छान परफॉर्मन्स केला. आणि सार्थक आता रमाला म्हणतो की रमा, तुमच्या नात्यामधला दोघांच्या प्रेमाचा आनंद मला तुमच्या डोळ्यात दिसतोय. तर रमा ही खूप खुश होते. आनंदी म्हणते की रमा तुम्ही दोघं खूप गोड आहात आणि मला खूप आवडलं. तेव्हा रमा म्हणते की मला सुद्धा तुम्ही खूप आवडलेत. त्यानंतर अक्षय तिथे येतो आणि सार्थक आणि आनंदीला अक्षय हा आता वाटी लावतो. इकडे आता रमा आणि अक्षय बेडरूममध्ये येतात. तर रमा अक्षयला म्हणते की मागच्या ख्रिसमसला आपण दोघांनी कसे एकमेकांना गिफ्ट दिलं होतं, तसंच यावर्षीसुद्धा मला वाटतंय की आपण दोघांना काहीतरी गिफ्ट द्यावं.
तर अक्षय म्हणतो, काय गिफ्ट द्यायचं? रमा म्हणते की त्याची तुम्ही काही काळजी करू नका, प्रत्येकाच्या वाट्याला त्याचं त्याचं गिफ्ट गेलंय. तर अक्षय म्हणतो, वा रमा, तू हे सर्व कसं काय मॅनेज केलंस? अक्षय म्हणतो की रमा, तू किती छान बोललीस आणि या लुकमध्ये किती सुंदर दिसतेस. तर रमा म्हणते की जिथे तुम्ही तिथे मी. रमा म्हणते की आज मी जे काही आहे ना ते फक्त माझ्या नवऱ्यामुळे. तेव्हा अक्षय म्हणतो की ते कसं? तर रमा म्हणते की कारण मला माझ्या नवऱ्याने जाणीव करून दिली. अक्षय म्हणतो की कोणती? रमा म्हणते की ते हेच की त्या गोष्टीतली सिंड्रेला म्हणजे मीच आहे. तर अक्षय म्हणतो की तू आहेचच रमा माझी सिंड्रेला. अक्षय म्हणतो की रमा, तू किती छान दिसतेस या ड्रेसमध्ये आणि किती सुंदर ड्रेस आहे हा सुद्धा. ते ऐकून आता रमा आरशासमोर येत म्हणते की ठीक आहे, मग उद्यापासून मी असाच ड्रेस घालणार, साडी नाही नेसणार, फक्त वन पीस घालणार. रमा म्हणते की मी दोन वेण्या पण नाही घालणार, असेच केस मोकळे सोडणार. अक्षय म्हणतो की परदेशातली एखादी स्त्री वन पीस किंवा शॉर्ट घालते ना तेव्हा तिच्यात खूप वेगळं आणि खूप डेअरिंग असते. अक्षय म्हणतो की भारतातली एक स्त्री जेव्हा साडी नेसते ना तेव्हा ती सुद्धा सुंदर दिसते. तर कपड्यात काही सुंदरता नसते, ती सुंदरता फक्त माणसाच्या मनात असते, असे आता अक्षय रमाला सांगतो. आणि त्यानंतर लगेचच अक्षय त्याचा मोबाईल काढतो आणि रमाला आपल्या मिठीत घेत दोघांचाही छान सेल्फी काढतो. तर रमा खूप खुश झालेली असते. इकडे आता रमा आणि अक्षय बसलेले असताना सीमा आणि रमाकांत म्हणतात की यावर्षी खूप छान गिफ्ट मिळालंय. तर सीमा म्हणते की दरवर्षी मला साडी गिफ्ट मिळते, पण यावर्षी पुस्तक मिळालं. त्यानंतर मयुरी आणि आनंद सुद्धा तिथे येत म्हणतात की मला म्हणजे आम्हाला सुद्धा खूप छान गिफ्ट मिळालंय. तर आनंद म्हणतो की फक्त जानूला तिला मिळालेलं गिफ्ट आवडलेलं नाही, तिचं असं म्हणणं होतं की तिला वेगळ्या कलरची लिपस्टिक हवी होती. तेवढ्यात आभ्या तिथे येतो आणि आनंदचे ते बोलणे ऐकून म्हणतो की शेडचाच प्रॉब्लेम आहे, आता बघा ना हा शर्ट अगदी छान आहे, पण याचा कलर जर वेगळा असता तर अजून सुंदर वाटला असता. तर आता रमा ही आभ्याकडे बघते. तर तेवढ्यात आई आजी तिचे गिफ्ट घेऊन तिथे येते आणि ते कानातले हातात घेत म्हणते की मी हे कानातले असे कधी घालते का? तेव्हा रमा म्हणते की तुम्हाला जर सर्वांना तुमचे गिफ्ट आवडले नसतील तर ते परत करा, मी माघारी करीन. रमा म्हणते की तसेही या गिफ्टमधील एखादी छोटी वस्तू तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला तसा काही फरक नाही पडणार. आणि रमा रागाने आतमध्ये निघून जाते. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे बापरे, म्हणजे रमा आहे आपल्या घरातली सिक्रेट सँट्रा. अक्षय म्हणतो की तिने हे आपल्या सर्वांना गिफ्ट दिलंय, काय हे रमासाठी असं बोलतात का? आनंद म्हणतो की अच्छा, म्हणजे रमा आपल्यासाठी सिक्रेट सँट्रा होती. तर सीमा म्हणते की बाकी काही असो, मला माझं गिफ्ट खूप आवडलं. तर रमाकांत, आनंद आणि मयुरी त्यांनाही ते गिफ्ट आवडल्याचे अक्षयला सांगतात. आई आजी म्हणते की अगं अरे उगाचच आपल्याला न आवडणारं गिफ्ट आणलंय, मग आपल्याला न आवडत असून सुद्धा आपण या असल्या वस्तू घालायच्यात का? आई आजी म्हणते की ते आणायचंच होतं तर मग अगोदर विचारायचं ना, मग सांगितलं असतं आम्ही कोणतं गिफ्ट आणायचं ते. इकडे आता शशिकांत हा रेवाकडे येत म्हणतो की रेवा, अक्षय तुझ्यासोबत जे काही वागतोय ना ते सर्व नाटक आहे. तर रेवा म्हणते बाबा मला काही असं वाटत नाही.
तर रेवा म्हणते की अक्षय हा रमाची बाजू घेतो पण त्याचा नाविलाज आहे. रमा त्याची बायको आहे, पण तिच्यापासून सुटण्यासाठी सुद्धा तो प्रयत्न करतोय आणि एकदा का बाळ झालं ना, त्यानंतर काही ना काही मार्ग निघेल. तोपर्यंत मी त्याच्यावरती प्रेशर निर्माण करत राहील आणि मला खात्री आहे की नक्कीच बाळासाठी अक्षय रमाकडून डिवोर्स घेईल. तर शशिकांत म्हणतो की रेवा, तुला काही कळतंय का? ते सर्व नाटक आहे, नाटक. ते मी सिद्ध करून दाखवील. तर रेवा म्हणते की ठीक आहे, करा सिद्ध. प्रत्येक वेळेस तुम्ही खरंच बोलत असताल असे काही होत नाही ना. रेवा म्हणते की यावेळेस हे तुमचं काही ऐकणार नाही मी बाबा, I am sorry. तर आता शशिकांतचा सुद्धा नाविलाज होतो. शशिकांत म्हणतो की रेवा, मी कोण आहे तुला माहीत नाही, लवकरच मी अक्षयचे खरे रूप तुला दाखवून देईल. इकडे आता सर्वजण हॉलमध्ये बसलेले असताना आभ्या आता एका डिशमध्ये केक घेऊन येतो. तर तो केक बघून सर्वजण खुश होतात. आनंद म्हणतो की म्हणजे आपल्या एक घरामध्ये मुकादमाचा अजून एक शेप आहे. तर सर्वजण हसू लागतात. सीमा म्हणते की अभिजित, केक तर मस्तच आहे. तेव्हा आभ्या म्हणतो असं नाही, अगोदर आई तू खाऊन बघ अगदी. त्यानंतर आनंद, रमाकांत केक खातात. तर सर्वजण केक मस्त असल्याचे बोलतात. तर अक्षय आजीला केक देतो. आई आजी केक खातात, म्हणते की मस्त झालाय. आभ्या म्हणतो की गोड वगैरे जास्त नाही झाला ना आणि पंच क्रीम वगैरे सगळं ओके आहे ना? तर सर्वजण म्हणतात हो रे बाबा आभ्या. तेवढ्यात अक्षय तो केक खाताच थुकून टाकतो आणि म्हणतो की छे, कसली चव आहे याला, काही छान नाही झालं. तर सर्वजण अक्षयकडे बघत अवाक झालेले असतात. आभ्या म्हणतो की अरे अक्षय, मी बनवलाय तो केक, असं काय करतोयस तू? आभ्या म्हणतो की मला मान्य आहे अक्षय, तू शेफ आहे म्हणून, पण पहिल्यांदा मी हा केक बनवलाय तेव्हा त्यामध्ये काहीतरी चांगलं असेल ना. तेवढ्यात बोट करत अक्षय म्हणतो की आभ्या, हे सुद्धा तुला कळतंय ना चांगलंच. आणि आई आजीला म्हणतो की तुला सुद्धा हे कळतंय ना. तर आभ्या आणि आई आजी अक्षयकडे बघतात. अक्षय म्हणतो की म्हणजे एखादी गोष्ट अशी खाऊन रिजेक्ट करायची नाही, म्हणजे लगेचच तिला नाही नाही म्हणायचं. आई आजी म्हणते की अरे आता पहिलीच्या मुलाकडून दहावीच्या पेपरची आशा करणार आहेस का अक्षय तू? का दुखावलं बरं तू आभ्याला? आई आजी म्हणते की आभ्या चांगला झाला रे केक, मला तो आवडला. तर अक्षय म्हणतो की मला नाही आवडला पण, आणि आपल्या देशामध्ये प्रत्येकजण आपलं मन मोकळं करून ते व्यक्त करू शकतो. आई आजी म्हणते की अक्षय का असा वागतोस त्याच्यासोबत, एखादी गोष्ट जर नाही आवडली मग लगेच तोंडावर सांगायचंच का? अक्षय म्हणतो की म्हणजे हे सुद्धा तुम्हाला कळतंय तर मग मगाशी त्या रमाने तुम्हाला गिफ्ट दिलं आणि त्या गिफ्टला मग तुम्ही आता नावं ठेवून का ते पुन्हा परत केलेत? तर आता आई आजी आणि आभ्याला अक्षयने जे काही केले ते समजलेले असते. त्यानंतर आता आई आजी अक्षयला त्याच्याकडे बोलावते आणि म्हणते की दोन दगडावर पाय ठेवू नकोस अक्षय, तुला दोघींपैकी एकीचीच निवड करावी लागेल आणि तुला चांगलंच माहीत आहे कुणाची निवड करायची ते, कारण रेवाच्या पोटामध्ये तुझे बाळ वाढते आहे अक्षय.
इकडे आता रेवा तिच्या आईला फोन करत म्हणते की आई, सगळं माझ्या काही मनासारखं घडतंय, पण ती डॉक्टर सांगणार नाही ना मी प्रेग्नंट नाही म्हणून. तर तेवढ्या दरवाजात रमा रेवाचे ते बोलणे ऐकते आणि रेवा प्रेग्नंट नसल्याचे रमाला समजते. इकडे आता शशिकांत हा सीमाला त्याच्या रूममध्ये बोलावत म्हणतो की आता मी तुला लग्नबंधनातून मुक्त करतोय आणि मी तुला डिवोर्स देतोय. ते ऐकून आता सीमाला मोठा धक्का बसतो. तर आता रेवाने तिच्या आईला फोन करून डॉक्टरचे सत्य सांगितलेले असते आणि रेवा ही प्रेग्नंट नसल्याचे आता रमाच्या समोर आलेले असते. तेव्हा आता रमाला मोठा धक्का बसून रमा ही प्रेग्नंट नसल्याचे आता अक्षयला सांगताच रमा आणि अक्षय डॉक्टरकडून ते सत्य वधून घेत रेवा प्रेग्नंट नसल्याचे सत्य आई आजी समोर कसे आणतात आणि जेव्हा आई आजी समोर रेवा प्रेग्नंट नसल्याचे सत्य येते तेव्हा आता रेवाची आई आजीसुद्धा कशी हकालपट्टी करते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.